नुकताच mumbai तील छत्रपती शिवाजी पार्क दादर येथे प्रशिक्षक रमाकांत आचरेकर सरांच्या स्मारकाचा अनावरण सोहळा पार पडला. भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते या स्मारकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी आचरेकर सरांचे शिष्य आणि भारतीय क्रिकेटपटू संजय बांगर, बलविंदर सिंग संधू, प्रवीण आमरे हे उपस्थित होते. आचरेकर सरांचा आणखीन एक शिष्य आणि सचिनचा साथीदार विनोद कांबळीनं देखील या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. यावेळी एकेकाळच्या स्टार क्रिकेटपटूची सध्या परिस्थिती पाहून चाहत्यांची मने हळहळली आहेत. कार्यक्रमादरम्यान सचिननं आपल्या मित्राची भेट घेतली आणि त्याची विचारपूसही केली. दोघांच्या भेटीचा व्हिडिओ Social मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. काही दिवसांपूर्वी विनोद कांबळींचा एक आजारपणाचा व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल झाला होता. त्यावरून कांबळींची शारीरिक अवस्था दिसून आली होती आणि भारतीय चाहत्यांनी हळहळ व्यक्त केली होती. यामुळे आता 1983 वर्ल्ड कप संघातील खेळाडूंनी कांबळीला आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेतलाय. पण त्यासाठी त्यांनी कांबळींसमोर एक अट ठेवली आहे की तो त्या पैशांचा वापर उपचारासाठी करेल. 1983 वर्ल्ड कप संघातील गोलंदाज बलविंदर सिंग संधू हे देखील आचरेकर सरांचे शिष्य होते. त्यामुळे त्यांनी देखील स्मारक अनावरण कार्यक्रमात हजेरी लावली होती. त्यावेळी कांबळी यांची परिस्थिती त्यांनी जवळून पाहिली. संधू म्हणाले, Kapil Dev यांनी मला स्पष्ट सांगितले की कांबळी जर उपचार करणार असेल तर आम्ही त्याला आर्थिक मदत करण्यास इच्छुक आहोत. त्यानं उपचार घेतल्यास आम्ही त्याचे खर्च उचलण्यास तयार आहोत. Kapil Dev आणि सहकाऱ्यांनी भारतीय माजी क्रिकेटपटूला आर्थिक मदत करण्याची ही पहिलीच वेळ नाही. 1983 वर्ल्ड कपमधील खेळाडूंनी नुकतीच कॅन्सरशी झुंज देणाऱ्या माजी भारतीय क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक अंशुमन गायकवाड यांना मदत पुरवली होती.